सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सारंगपंडितासी पोफळी खेळू. पोफळी खेळ सुपारी सोबत. खेळ हे गोसाविसा यांची आसू गोसावी घेतली. मग म्हणजे सर्व भक्तिजनांचे दर्शन व भेट झाल्यानंतर मग सर्वज्ञ स्वामी ती पोफळे म्हणजे सुपाऱ्या पाहत होते व त्यातील एक सुपारी स्वामींनी श्रीकरामध्ये घेतली व स्वामी सारंग पंडितांना म्हणतात, पांडेया जाणा पांगा का? यावर सारंग पंडित म्हणतात, म्हणजे धके म्हणजे चांगली आहे, कारण हे नवीन राशीतले निवडून घेतलेले आहे. तेव्हा स्वामी म्हणतात की आम्ही म्हणतो हे धके नव्हे म्हणजे चांगली नाही असे आम्ही म्हणतो. तेव्हा सारंग पंडित म्हणतात, नाही, ही सुपारी चांगली आहे. तेव्हा सर्वज्ञ स्वामींनी ती सुपारी पोफळ फोडणेनी म्हणजे अडकित्याने फोडली तेव्हा ती आतून काळी निघाली. हे पाहून सारंग पंडित म्हणतात, हे काय बाजारामध्ये तर नवीन म्हणजे ताजे रास म्हणजे ढीग आला होता, त्यातील मी निवडून या सुपाऱ्या घेतल्या होत्या, तरी येथे पाणी मेले असेल म्हणजे त्यामध्ये पाणी मुरले असेल, घुसले असेल असे म्हणतात. मग स्वामींनी परत पुन्हा ती सुपारी दोन्ही सकले म्हणजे सुपारीचे दोन तुकडे एकत्र एकमेकाला मिळवले व पुन्हा सारंग पंडिताला विचारतात, पांडेया तुम्हाला माहीत आहे काही सुपारी आता आतून कसे आहे? तेव्हा सारंग पंडित म्हणतात, ना जी ही तर आता आपण पाहिलेली आहे, त्यामुळे मधून काळी आणि कुहिटी म्हणजे बुरा आलेला आहे. स्वामी म्हणतात, पण आम्ही आता इथून चांगली आहे असे म्हणतो. तेव्हा सारंग पंडित म्हणतात, ना जी आता फिके होईल. स्वामी म्हणतात, जर ही सुपारी चांगली निघाली तर तुमची डोयेचेच रे म्हणजे तुमच्या डोक्यावरील टोपीत असलेली आसू जर तुम्ही आमच्या सोबत शर्यत लावली तर तुम्ही हारून जासाल ना, तरी हे झ म्हणजे आमच्या हातातली एक सुपारी व्यर्थ जाईल किंवा तुम्ही आम्हाला अर्पण केलेला सुपाऱ्यांचा ढीग आम्ही हारू असे म्हणून स्वामींनी ती एकडे श्रीकरू केला. म्हणजे सारंग पंडित स्वामी जवळच बसलेले असावे म्हणून स्वामींनी त्यांच्या डोक्यावर श्रीकर ठेवला व स्वामींनी टोपऱ्यांकडे श्रीकर घालून आसू होती ते घेतली. तेव्हा सारंग पंडित म्हणतात, हो काजी, ही आसू स्वामींचीच आहे म्हणून तर मी आणली. मग स्वामींनी ती सुपारी से करुनी दाखविले म्हणजे त्या सुपारीचे परत दोन भाग केले तेव्हा ती आतून पिवळी व चोखट म्हणजे चांगली स्वच्छ अशी निघाली. मग स्वामींनी सारंग पंडिताच्या डोक्यावरून टोपी काढून श्रीकरात घेतली व मग त्या टोपऱ्याच्या नालीमधून नंतर आसू काढली व भक्त बाईसांकडे टाकून म्हणजे हातात देऊन मग म्हणतात, बाई ही आसू व येथीचे म्हणजे इथे आमच्या ठिकाणी उपयोगाने. तेव्हा सारंग पंडित म्हणतात, जी जी ही आसू स्वामींचीच होती, बरं झाल ती स्वामींनीच घेतली, उलट मी व्यर्थचा अभिलाष केला म्हणजे स्वामींना देण्याच्या हेतूने आणलेली आसू ती मी स्वतःकडे ठेवून घेण्याची इच्छा केली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे एव विज्ञान सामर्थ्याने स्वामींनी ती सुपारी खराब करून दाखवली व पुनश्च चांगली करून दाखवली. अभिलाषास्तव ठेवून घेतलेली वस्तू स्वामींना स्वीकार करायची होती, म्हणून स्वामींनी शर्यत लावली व ती आसू घेतली. म्हणून आपल्या मनात कुठलीही गोष्ट अर्पण करण्याचा हेतू झाला असता आपण अर्पण करताना अभिलाषामुळे किंवा स्वार्थामुळे अथवा जास्त पैसे खर्च होत आहेत म्हणून कंजूषपणा करतो, परंतु ते द्रव्य कुठल्या तरी रस्त्याने निघून जाते म्हणून असे अनिष्टी द्रव्य खर्च होण्यापेक्षा अभिलाषा न करता जेवढे आपल्याला अर्पण करायचे आहे तेवढे करावे. सारंग पंडित कनवेचे होते म्हणून स्वामींनी शर्यत लावून आसूचा स्वीकार केला. तसाच एक दिवस आपल्याही द्रव्याचा स्वीकार करावा व सर्वज्ञ स्वामींनी ते स्वीकार करावे व त्यासाठी वंचकत्व पदार्थाचे नसावे, तळमळ व दुःख असावे, तेव्हाच त्या पदार्थाचा सर्वज्ञ स्वामी निश्चित स्वीकार करतील. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.